यांना ओळखता का तुम्ही? तुमच्या ननंदबाई या माझ्या आई आहे आणि यांनी मला खूप चांगल्या प्रकारे संस्कार दिले, प्रेम दिलं आणि प्रोत्साहन दिलं. तिकडे माझे पप्पा तिकडे कुठे उभे बा तिकडे. या दोघांचा चांगल्या प्रकारे मला सपोर्ट. पप्पा इकडे या, इकडे एक मिनिट या ना, या ना इकडे या, एक मिनिट या, या इकडे या, एक मिनिट या. अरे वा,
आपल्या सटाण्याच्या aadeshbandekar नंबर टू.
अरे वा, thank you. तर माझे पप्पा मम्मी या दोघांमुळे मला खूप छान प्रेरणा मिळाली आणि याच ठिकाणी माझं बालपण गेलं. शेजारी माझ्या मामाचं घर आहे. मम्मीचं सगळं माहेर, बालपण सगळ्या गोष्टी इथंच गेला आणि सासरे समजा लग्नानंतर दोन वर्ष बाहेर राहिले, पुन्हा इथंच आले. माझा जन्म विनायक आम्ही लहानपणापासून, म्हणजे पहिलीला बाई मला सोडायला जायची. बाई आता आई कुठे गेली बाई? इकडे बाई फवाड्या मागे. म्हणजे आम्ही पहिलीच्या वर्गापासून शाळेतून सोबत गेलो आणि ही गल्ली, बालपण आणि आई वडील माझे आपल्या सगळ्यांसोबत चांगलं नातं आहे, ऋणानुबंध आहे. आणि आज मला पण अभिमान वाटतोय की या गल्लीत राहिलो, वाढलो. आज गणपतीच्या शेवटच्या दिवसापर्यंत पूर्ण कार्यक्रम पॅक आहे. महाराजांचे आशीर्वाद, छत्रपती शिवराय, यशवंतराव महाराज, आई वडील, विठ्ठल यांचं सगळ्यांच्या आशीर्वादाने आपल्या सगळ्यांचं प्रेम. तिकडे माझ्या मामी आहे, शेजारी मामा आहे आणि अभिमान वाटतो. आणि तुमच्या सगळ्यांचं हे प्रेम, आज सगळे आजी आजोबा सगळे लोक इथे मित्र परिवार सगळे प्रेम देत आहेत आणि या दोघांचं माझ्यावरती प्रेम आणि विश्वास एवढ्या सगळ्या माता भगिनींसोबत आपण कार्यक्रम घेत आहोत. आणि ही तर सुरुवात आहे. ते म्हणतात ना, एक छान शायरी या ठिकाणी मला म्हणायची आहे की पाना है जो मुकाम, पाना है जो मुकाम वो मुकाम अभी बाकी है. तुम्ही शायरी म्हणता, ऐकताय, वा वा तर म्हणा थोडस.
वा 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 वा.
<clears throat> पाना है जो मुकाम वो मुकाम अभी बाकी है, पाना है जो मुकाम वो मुकाम अभी बाकी है. अभी तो आए हैं जमीन पर, अभी तो आए हैं जमीन पर, आसमान की उड़ान बाकी है.
वा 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 वा. जोरदार असा शेर.
रुको जरा, रुको जरा, सबर करो, शायरी अजून बाकी है. पाना है जो मुकाम वो मुकाम अभी बाकी है, अभी तो आए हैं जमीन पर, आसमान की उड़ान बाकी है. अभी तो आप लोगों ने सुना है lalit_khairnar का नाम,
वा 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 वा.
अभी तो आप लोगों ने सुना है lalit_khairnar का नाम, अभी इस नाम की पहचान बनाना बाकी है.
क्या बात है, क्या बात है.
तुमच्या सगळ्यांचं प्रेम आणि आई वडिलांचे आशीर्वाद यातून आपण आणि सगळ्या सटाणावासी सगळ्यांचं प्रेम असंच राहू द्या आणि पुढे आपण कार्यक्रम कंटिन्यू करूया. धन्यवाद. Thank you so much.
Lalit दादा खैरनार यांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अतिशय सुंदर अँकरिंग. आणि.